सभेची उमेदवारी मागू नये, मात्र मी ती मागणार आहे असं त्यांनी सांगितलं काल. काय नेमकं यामध्ये तथ्य आहे?
अरे प्रश्नच उद्भवत नाही, ते विधानसभेच्या लायकीचेच नाही आहे.
का असे आरोप करता वाटतंय मग?
हे बघा, मी जे म्हणायचं होतं आपल्याला सांगितलं आणि पक्ष उमेदवारी कोणाला द्यायची हे ठरवण्याचं काम पक्ष करत असते आणि पक्षाची प्रक्रिया फार मोठी आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये असा हेकेखोरपणा चालत नसतो, हे त्यांनी समजून घेतलं पाहिजे.
पक्षविरोधी त्यांनी कारवाई केली, पक्ष काही त्यांच्यावर कारवाई करेल का?
ते वेळ प्रसंगी दाखवता येईल.
विधानसभेची उमेदवारी मागितलेली आहे का किंवा कसं?
नाही, अजून तर म्हणजे तयारी चालू आहे माझी आणि जेव्हा उमेदवारी मागायचा वेळ येईल तेव्हा ती उमेदवारी नक्कीच मी मागणार आहे.
पण अचानकच का हा अविश्वास ठराव ते आणतात? काही त्याच्या मनात घेत का तुम्ही उमेदवारी मागता?
नाही, माग मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये च्या अगोदर जेव्हा जिल्हा परिषद अध्यक्षपदाचा टाइम आला तेव्हा जिल्हा परिषद अध्यक्षपदाचं मी शिफारस करतो, परंतु तुम्ही उमेदवारी मागायची नाही ही अट त्यांनी टाकली होती आणि ती अट इलोरा संस्थानचे जे महंत आहेत तुकाराम महाराज यांच्या समोर त्यांनी माझ्याकडून शब्द घेतला होता की तुम्ही उमेदवारी मागायची नाही. ठीक आहे, मी जिल्हा परिषद अध्यक्षपद पत्नीला भेटल्यामुळे मी मागे राहिलो त्यावेळेला. ते म्हणे पुढच्या वेळेला तुम्ही मागा, परंतु आता या वेळेला त्यांनी परत तीच अट टाकली की बा बाजार समितीचं सभापतीपद कायम ठेवायचं असेल तर तुम्हाला उमेदवारीचा क्लेम सोडावा लागेल.
हे तुमचं प्रत्यक्ष बोलणं झालं माझ्या आमदारांसोबत?
पण नाही, त्यांनी मध्यस्थातर्फे निरोप पाठवला होता. आमचे सुभाष पाटील आहेत ना संचालक, त्यांच्यातर्फे निरोप पाठवला होता.
तुम्ही उमेदवारी मागणार ठाम आहात?
अहो, मी ठाम आहे. त्यांना मी स्पष्ट सांगितलं की मी आता थांबू शकत नाही.
अविश्वास ठराव आणण्यामागचं काय कारण होतं? आज तुम्हाला यश मिळालं खरं, निर्विवाद वर्चस्व पुन्हा एकदा आपलं पाहायला मिळतंय, काय नेमकं कारण होतं?
कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक ही आपल्या नेतृत्वाखाली लढल्या गेली होती आणि दरवर्षी सभापती हा नवीन नियुक्त करावा अशा प्रकारचा सर्व संचालकांनी आणि आम्ही निर्णय घेतलेला होता. आणि गेल्या वीस जून रोजी नाही वीस मे रोजी हा कालावधी एक वर्षाचा शिवचंद्रजी तायडे यांचा पूर्ण झाला होता, परंतु त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला नाही आणि जो कारभार त्यांनी केला त्या कारभाराबद्दल सर्व संचालक अतिशय नाराज होते. कोणालाही विश्वासात न घेता त्यांनी कारभार केला, यामुळे संचालकांना सुद्धा धास्ती लागलेली होती आणि त्यांनी ठरवलं की एकदा तुम्ही समजून सांगा आणि अशा प्रकारचा कारभार करू नये, शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीनं काम करावं, कारण की हे शेतकऱ्यांच्या सर्वात महत्वाची संस्था आहे. यामध्ये शेतकऱ्यांच्या पैशाचा कुठेही हेळसांड होऊ नये ही काळजी घेण्याकरता सर्व संचालकांनी त्यांना वारंवार सांगितले, परंतु संस्था ओरबडून खाणे हा त्यांचा एक हेकेखोरपणा असल्यामुळे त्यांना संचालकांनी सर्व मनाची तयारी करून त्यांच्या विरुद्ध या ठिकाणी अविश्वास प्रस्ताव दाखल केला आणि आज या न्यायिक प्रक्रियेतून त्या प्रस्तावाला या ठिकाणी सफलता आली, सर्व संचालकांना यश मिळालं आणि त्यांना शेवटी या पदावरून खाली खेचण्यामध्ये सर्व संचालक या ठिकाणी यशस्वी झाले. म्हणून हव्यास, आसक्ती आणि अतिमहत्वाकांक्षा हे माणसाच्या अधपतनाची कारणं आहेत, हे सर्वांनी लक्षात घ्यावं आणि विशेष करून शिवचंद्र तायडे यांनी हा विषय लक्षात घ्यावा आणि आपला कालावधी संपल्याबरोबर त्यांनी राजीनामा देणं अपेक्षित होते, परंतु खुर्चीला चिकटून राहणे हा त्यांचा स्वभाव बनल्यामुळे त्यांनी राजीनामा दिला नव्हता आणि म्हणून या कायदेशीर प्रक्रियेतून या सर्व गोष्टी घडलेल्या आहेत. त्यामध्ये काही पोलीस प्रशासनाने सुद्धा काही फारसं सहकार्य केलेलं दिसत नाही. त्यांनी दोन संचालक उचलून नेण्याकरता जे धाडस केलं ते पोलीस प्रशासनाच्या चुकीच्या या ठिकाणी नियोजनामुळे झालेलं आहे. आणि आमच्या जे मतदार मतदान करण्याकरता येणार होते त्या गाडीवर सुद्धा या पोलिसांनीच त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, काच फोडल्या त्यांच्या आणि अशा प्रकारे एक प्रकारे म्हणजे पोलिसांचा सुद्धा यामध्ये काही सहकार्य मिळालं नाही, विरोध दर्शवला गेला त्यांनी. म्हणून सर्वांवरती जे जे दोषी आहे त्यांच्यावर कारवाई झाल्याशिवाय राहणार नाही असं या ठिकाणी मी स्पष्ट जाहीर करतो.
निवडून यासाठी झालेला आहे. आणि एका वर्षामध्ये आतापर्यंत कोणत्याच संचालकानं कुठल्याच ठरावाला विरोध केलेला नाही आणि सर्व ठराव जे आहे एकमतानं पारित झालेले आहेत. आणि अचानक लोकसभेची निवडणूक होते आणि आमदार संचालकांना बोलून घेतात माजी आमदार, आणि त्यानंतर त्यांना तेव्हापासून बाहेर येऊच देत नाहीत आणि तिकडच्या तिकडे जाऊन अविश्वास दाखल करतात. माझ्याकडे त्यांनी एक प्रस्ताव पाठवला होता किंवा तुम्हाला बाजार समितीचं सभापतीपद जर सांभाळ सांभाळायचं असेल तर कायम ठेवायचं असेल तर तुम्हाला विधानसभा उमेदवारीचा क्लेम सोडावा लागेल. हेच त्यात मुख्य कारण आहे. आणि बाजार समितीचा कारभार पाहत असताना कुठल्याही प्रकारचा जो मागच्या काळामध्ये माजी आमदारांचा हस्तक्षेप होता तो इथं मी होऊ देत नाही. त्याच्यामुळे त्यांचा कदाचित राग असेल.